राज्यातील बेरोजगारांना रोजगार व शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळावा यासाठी राष्ट्रवादीचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार डफडे बजाव आंदोलन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयावर राज्यातील बेरोजगारांना रोजगार व शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळावा याकरिता राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांच्या नेतृत्वात जोरदार डफडे बजाव आंदोलन करण्यात आले. जिल्ह्याभरात झालेली अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान होऊन दुबार पेरणीचे संकट देखील शेतकऱ्यांवर आले होते. जिल्ह्यात प्रामुख्याने कपाशी व सोयाबीन पिकाचे उत्पन्न मोठ्या प्रमाणात होत आहे. यावर्षी कपाशीचे भाव साडेसहा हजार तर सोयाबीनला भाव चार हजार मिळत आहे. हा भाव अतिशय कमी असून लागवडीला लागलेला खर्चसुद्धा या दरम्यान निघत नसल्याने शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. तसेच सध्याचे सरकार खाजगीकरणाच्या धोरणावर चालणारी असून नवीन रोजगारांच्या संधी पूर्णपणे संपुष्टात आणल्या असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवकचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांच्या नेतृत्वात जोरदार निदर्शने करत सरकारचा निषेध व्यक्त केला. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डफडे वाजवून सरकारचा निषेध व्यक्त करत लक्ष वेधले. यावेळी मोठ्या संख्येने राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते.
युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमचे पराग, कार्याध्यक्ष रवी आणि जिया यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही इथं निदर्शनं केलेत. सरकारनं लवकरात लवकर शेतकऱ्याच्या मालाला भाव द्यावा, पीक विमा शेतकऱ्याला द्यावा, जेणेकरून महाराष्ट्रात रोज दहा शेतकरी जे आत्महत्या करतायत ते शेतकरी आत्महत्या करणार नाहीत आणि संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्याची झाली पाहिजे. पन्नास खोके देऊन आमदार विकत घेण्यापेक्षा तेवढे पैशात या बळीराजाला कर्जमुक्त या खोके सरकारनं करावं, ही आग्रही मागणी आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं आम्ही करत आहोत.
बेरोजगारांची संख्या ही वाढत चाललेली आहे, त्या संदर्भात सरकार हे अपयशी ठरलेलं आहे.
हे तर देश पातळीवर बेरोजगारी मागच्या पंचेचाळीस वर्षात जेवढी वाढली नाही तेवढी मागच्या नऊ वर्षात वाढली. बेरोजगारीचा दर हा दहा पॉईंट आठ टक्के झाला आहे. दोन कोटी युवकांना रोजगार देऊ म्हणून सत्तेवर आलेलं हे सरकार आहे. खरं तर एकीकडं देश पातळीवर हे बेरोजगारीचं फेल्युअर असताना महाराष्ट्रामध्ये मात्र उद्योग व्यवसाय येत आहेत. पण मागच्या एक वर्षात आपण बघितलं वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प, ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून माझ्या महाराष्ट्रात एक लाख अठ्ठावन्न हजार कोटीची गुंतवणूक येणार होती, माझ्या महाराष्ट्रातल्या दोन लाख युवकांना नोकरी मिळणार होती, तो प्रकल्प ह्या खोके सरकारनं आले आणि गुजरातला पाठवून दिला. टाटा एअरबसचा प्रकल्प गेला, सॅफ्रॉनचा प्रकल्प गेला, काल परवा सिंधुदुर्गचा पाणबुडीचा पर्यटनाचा प्रकल्प देखील गुजरातला गेला. आता फिल्मफेअर अवॉर्डचा देखील कार्यक्रम हा गुजरातला शिफ्ट करतायत. म्हणजे गुजरातला उद्योगाचा पेटारा आणि माझ्या महाराष्ट्राच्या युवकाच्या हातात बेरोजगारीचा कटोरा देण्याचं पाप या शिंदे एक फुल आणि दोन डाऊटफुल ह्या सरकार करतंय. आणि हे गुजरातच्या इशाऱ्यावर बैलासारखं मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री काम करतायत. महाराष्ट्राच्या युवकाची भाकरी ही महाराष्ट्राच्या युवकाच्या हातातून नेऊन गुजरातच्या युवकाला खाऊ घालतायत. गुजरातला मोठं करण्याविषयी आमचं काही मत नाही. गुजरातला तिकडं लंकेसारखं सोन्याचं लंका करा रावणाची, पण आमच्या महाराष्ट्राचा घास हिसकावू नका. पंतप्रधान हे काय फक्त गुजरातचे नाहीत तर ते देशाचे पंतप्रधान आहेत. आणि महाराष्ट्रातल्या देखील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी स्वाभिमान दाखवावा आणि मराठा बाणा दाखवून महाराष्ट्रीयन लोकांचा रोजगार हा त्या ठिकाणी गुजरातला जाऊ देऊ नये. पण दुर्दैव की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी गुजरातच्या पुढे एवढी लाचारी पत्करली की महाराष्ट्राच्या युवकाचे साडेतीन लाख रोजगार असणारे प्रकल्प मागच्या एक वर्षात गुजरातला गेले, पण ह्यांच्या तोंडावर गुजरातची चिकटपट्टी लागली हे एका शब्दानं बोलू शकत नाही. पण महाराष्ट्रातला हा बेरोजगार युवक येणाऱ्या निवडणुकीत ह्यांना देखील गुजरातला पाठवल्याशिवाय राहणार नाही.
पी एस सीचा पेपर फुटलेला आहे आणि त्याच्यानंतर Marathi चा पेपर देखील त्या संदर्भात देखील संभ्रम आहे.
असं आहे की जी कंपनी ब्लॅकलिस्टेड आहे त्या कंपनीला ह्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिलंय. अनेक वेळा आंदोलनं केली, आम्ही आंदोलनं केली, पण सरकारचं याच्या मागचं त्या कंपनीला आश्रय देण्याचं कारण हे काय कळू शकलं नाही. पण जगात नाही ते असं आश्चर्य आपल्या महाराष्ट्रामध्ये झालंय की दोनशे मार्काच्या तलाठीच्या पेपरमध्ये दोनशे दहा मार्क पडलेत, पण सरकारचा कोणताही मंत्री बोलायला तयार नाही. आज हजारो युवकांच्या, लाखो युवकांच्या भविष्याशी हा खेळायचा प्रकार आहे. त्या कंपनीला तात्काळ ब्लॅकलिस्ट करून नवीन कंपनी किंवा एम पी एस सी मार्फत ह्या परीक्षा सरकारने घेतल्या पाहिजेत.